नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
नवरात्रोत्सवाच्या पवित्र काळात हिंदुराष्ट्र सेनेच्या वतीने माता भगिनींसाठी दुर्गाशक्ती तलवार गरबा हा अनोखा कार्यक्रम बुधवारी सायंकाळी एम I D C येथील पद्मावती कन्व्हेन्शन हॉल येथे उत्साहात पार पडला. मागील तीन महिन्यांपासून रुद्रशक्ती गुरुकुलच्या माध्यमातून स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण घेतलेल्या एकशे वीस माता भगिनींनी तलवार, दांडपट्टा, लाठीकाठी आदी शस्त्रांची प्रात्यक्षिके सादर केली. त्यामुळे सभागृहात धार्मिक आणि शौर्यपूर्ण वातावरण निर्माण झाले. विशेष आकर्षण ठरले ते नवदुर्गांची नवरूपे. देवीचा वेश परिधान करून प्रवेश करताच सभागृहात जयघोष झाला. त्यानंतर केलेल्या नृत्य सादरीकरणाने वातावरणात नवचैतन्य निर्माण झाले. टाळ्यांच्या कडकडाटात आणि जय जगदंबच्या गजराने संपूर्ण सभागृह दणाणून गेले. हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवी गोणे यांनी सांगितले की गरबा दांडियाच्या नावाखाली आपल्या संस्कृतीचे विकृतीकरण होत आहे. लव जिहादसारख्या घटनांना आळा बसावा तसेच माता भगिनींमध्ये आत्मविश्वास आणि शौर्याची जाणीव निर्माण व्हावी यासाठी हा उपक्रम आयोजित केला आहे. या उपक्रमासाठी प्रशिक्षक विवेक मिस्किन यांच्या मार्गदर्शनाखाली वीस जणांच्या समूहाने शहरातील विविध भागात प्रशिक्षण दिले. याचे संपूर्ण नियोजन शहर संघटक आनंद मुसळे यांनी केले. कार्यक्रमाच्या समारोपाला हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चव्हाण यांनी उत्साहवर्धक भाषण करत उपक्रमाचे कौतुक केले. सूत्रसंचालन श्रीधर अरगोंडा यांनी केले. उपक्रम यशस्वी करण्यासाठी शहर उपाध्यक्ष विलास पोतू, अभिषेक जेटगी, ओंकार दोडतले यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.